तसेच महाले काका यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत. जय शिवाजी, जय शिवाजी, जय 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 शिवाजी.
भव्य असा पक्षप्रवेश सोहळा होता. मंत्री भरत गोगावले स्वतः या पक्षप्रवेश सोहळ्याला हजर होते आणि जिल्ह्यातले प्रमुख पदाधिकारी देखील उपस्थित होते. नेमका कोणकोणत्या गावांचा पक्षप्रवेश झालेला आहे, काय सांगा?
आज भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आज जो पक्षप्रवेश झाला, हा पक्षप्रवेश ऐनघर, हेदवली, कानसई, तामसोली, वांगणी, बालसई, वागरणवाडी, परत पाटणसई, सुकेली, सुकेली धनगरवाडा, वेतलवाडी, खैरवाडी, गोगरकरवाडी अशा या सर्व गावांचा प्रवेश झालेला आहे. आणि हा प्रवेश घेतावेळी माझे मित्र आणि माझे पार्टनर सुमितदादा काते यांच्यावर विश्वास ठेवून व माझ्यावर विश्वास ठेवून हा आम्ही प्रवेश घेतलेला आहे.
साधारण किती लोकांनी पक्षप्रवेश केला?
तरी आमचा आकडा तर होता 700-800 लोकांचा, पण इथे आज बघितलं असता 1000च्या वरती तरी मला इथं दिसण्यात आलं की आमच्यावर विश्वास ठेवून एवढी सर्व लोकं इथं आली होती. आमचा अंदाज होता की 700-800 लोकं तर 100% आमच्यावर विश्वास ठेवून इथे येणार होते, पण आज बघितल्यानंतर आम्हाला खरोखर बरं वाटलं की आम्ही जे कार्य करतो आणि आम्ही जे इथे लोकांमध्ये जे काय आमच्या ज्या काय हे करतो, म्हणजे लोकांचे जे प्रश्न सोडवण्याच्या समस्या सोडवण्याचे जे प्रयत्न करतो, त्या माध्यमातून खरोखर आम्हाला कुठेतरी बरं वाटलं की आपल्यावरती आपण जे कार्य करतो त्याच्यावरती खरोखरच लोकं आपल्यावरती विश्वास ठेवून इथपर्यंत आलेले आहेत.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये साधारण 10 ते 12 वर्ष काम केल्यानंतर मला जाणवलं की या ठिकाणी राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे या Maharashtra चे मंत्री सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेब आणि या जिल्ह्यातील दमदार आमदार महेंद्रशेठ दळवी, थोरवे साहेब या सर्वांचं झंझावात या भागामध्ये असून माझ्या भागातील लोकांचे रखडले बऱ्याच वर्षापासून जी कामं आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी आणि या भागातील तरुणांना बळ देण्यासाठी, या ठिकाणचे बेरोजगार जे तरुण आहेत त्यांना रोजगार देण्यासाठी या सर्व तडफदार आमदारांच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्यासाठी मी या ठिकाणी कोणावरती नाराज न होता किंवा कोणाच्या दबावाखाली न जाता शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला होता. आज आपण पाहिलं की मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये आज मनोजदादा खांडेकर, रोहा तालुक्याचे उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे त्यांचेच सहकारी मित्र आमचे मार्गदर्शक या ठिकाणी सुमितदादा काते यांच्या दोघांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी हजारो लोक उपस्थित होते. 500-700 लोकांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश झालेला आहे आणि हाच प्रवेश भविष्यकाळामध्ये शिवसेनेचा झंझावात होईल आणि या भागातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या शिवसेनेला विजय करून देईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
आज शिंदे शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश झालेत, असंख्य कार्यकर्ते आहेत त्यांनी प्रवेश केलेला आहे. काय सांगाल या पक्षप्रवेशाबद्दल?
पक्षप्रवेश जो घेण्याचा मागचा जो उद्देश होता तो म्हणजे आमच्या विभागामध्ये रखडलेला विकास कामं आणि आमची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत कंपनीच्या ताब्यामध्ये असल्यासारखी आम्हाला कुठेतरी दिसत आहे. त्यामुळं इथे काहीतरी बदल करायचा आहे आम्हाला आणि ही ग्रामपंचायत आहे ही ग्रामपंचायत कंपनीच्या ताब्यात न ठेवता कंपनी ग्रामपंचायत ताब्यात ठेवण्यासाठी हा एवढा मोठा पक्षप्रवेश घेण्याचा आमचा उद्देश होता.
कशा पद्धतीने भविष्याच्या काळात या पक्षप्रवेशातून तुम्हाला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये इथे स्थानिक पातळीवर फायदा होईल?
निश्चितच आम्ही काम करण्याची आमची जी पद्धत आहे <clears throat> ही पद्धत आमच्या स्थानिक लोकांना माहिती आहे, कारण आम्ही आतापर्यंत कुठली पंचायत सदस्य नसताना किंवा सरपंच नसताना किंवा कुठल्याही पदावर नसताना फक्त शिवसेनेचा आमचा उपतालुका प्रमुख हा पद जो साहेबांनी आम्हाला दिलेला आहे त्या विश्वासावर आम्ही जे काही ह्या कंपनीच्या माध्यमातून म्हणा या ग्रामस्थांना जे काय आम्हाला इथे आम्हाला जेवढी ताकद देता येते ते देण्याचं काम आम्ही केलेलं आहे.
शेठ, काय सांगाल, राष्ट्रवादीला धक्क्यावर धक्के देत आहे आणि सतत रोजच मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश सुरू आहेत, काय कसा पक्षप्रवेश आहे?
तटकरेंच्या होम ग्राउंडवरती हा आता पक्षप्रवेश दिसतोय.
आम्ही काम करतोय. हा तर होम ग्राउंड आहे, पण त्याच्या डबल होम ग्राउंडवरती आत्ताच आम्ही सकाळी श्रीवर्धनला पक्षप्रवेश करून आलो. जवळजवळ 200-250 लोकांचा पक्षप्रवेश केलेला आहे. दुपारी आम्ही माणगाव रेस्ट हाऊसला केला, आता इथं करून महाडला पक्षप्रवेशाला जातो आहे. आम्ही काम करतो आहे विकासाच्या कामाच्या माध्यमातून आणि लोकांना आम्ही जे सामोरं जातो आहे त्या सामोरं जाण्याचं काम आम्ही जे करतो आहे, तुम्ही पाहताय नेहमी, त्याचं हे फळ आहे.
मी वांगणी गावातील ग्रामस्थांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर यायचं आहे.
आणि एकनाथ शिंदे साहेबांचा खंबीर पाठिंबा आणि त्याच्या जोरावरतीच ह्या लोकांना कल्पना आहे की आम्ही जे सांगू बोलू ते करू, आम्ही फसवणार नाही.
सर, 8-8चा जो आपण फॉर्म्युला दिला होता तटकरेंना, त्यांनी फेटाळलेला आहे, त्याची खिल्ली त्यांनी उडवलेली आहे.
त्याचं आम्ही दखल घेतलेली आहे, हरकत नाही आहे, ते आम्ही दाखवूया. असं नको वाटायला की कोणीच काय आम्हाला बोललं नाही काय नाही. मंत्री म्हणून आमची जबाबदारी होती, जे आम्ही मांडलं सांगितलं ते सांगितलं, त्याबद्दल दुमत नाही. कोणाला पटो अगर न पटो हरकत नाही आहे. त्यांनी त्यांची ताकद दाखवायची, आम्ही आमची ताकद दाखवतोय. आता पाहूया, दूध का दूध पाणी का पाणी आपण दाखवून देऊ.
आपण तो शेकापसोबत जाणार आहात का जिल्ह्यात?
असं काय अजून कोणाचं काय ठरलेलं नाही आहे की या जिल्ह्यामध्ये आम्ही पहिलं प्राधान्य देतो आहे भारतीय जनता पार्टीला, कारण भारतीय जनता पार्टीने आमची नॅचरल अलायन्स आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याकडं चर्चा चालू आहे आणि त्यातून त्यांचा जर होकार आला तर ठीक आहे, नाही आला तर मग आम्ही काय करायचं ते ठरवू.
शेठ, आधी पक्ष चोरी, नंतर मत चोरी आणि आता जमीन चोरी अशी केली जाते आणि मुख्यमंत्री जे आहेत ते समिती नेमतात आणि क्लीन चिट देतात, अशी टीका जी आहे जोरदार ती उद्धव ठाकरेंनी केली.
ठीक आहे, आता उद्धव ठाकरेंनी जे काय केलेली ती केलेली आहे, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही. परंतु मुख्यमंत्र्यांनी आदेश पारित केलेले आहेत की जी काय वस्तुस्थिती आहे ती समोर यायला पाहिजे आणि त्यांनी चौकशी लावलेली आहे.
सर, मनसे उपशहर प्रमुख उमासरे यांच्या मारहाण प्रकरणी आपल्या काही कार्यकर्त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आपल्यावर त्यांनी वक्तव्य केलं होतं व्हिडिओच्या माध्यमातून, त्या प्रसंगी
काय होतं, प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे, सीमा आहे आणि कार्यकर्त्यांचा ज्यावेळेला संयम तुटतो त्यावेळेला असे काय प्रकार घडतात, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु आमच्या काल कार्यकर्त्यांना अटक होऊन त्यांना जामीनही झालेला आहे आणि ते बाहेर आलेले आहेत.
सर, संजय राऊत यांची जी तब्येत आहे, त्यांची गंभीर तब्येत असताना शिवसेनेचे काही जे नेते आहेत ते त्यांच्यावर टीकास्त्र देखील सोडतायत आणि वेगळ्या पद्धतीच्या उपरोधात्मक त्या ठिकाणी टिप्पण्या करतायत, कसं बघता?
नाही, आमच्या परवा जाधवांनी आमचे काही नेत्यांनी सांगितलं की त्यांची तब्येत लवकर बरी होवो असं सांगितलेलं आहे आणि आम्ही पण सांगतो की त्यांच्या तब्येतीला काही अडचण नाही येता ते बरे होत.
आज अनुपस्थिती दिसली.
नाही नाही, ते जरा दुसऱ्या कामासाठी गेले, परंतु आता मंत्री असताना काय तसे काही प्रश्न येत नाही. कोण नाही कोणतरी एखादा आम्ही आहोत, त्यासाठी काळजी करू नका. महेंद्र सेठ उद्या आहेत आणि उद्या तुम्हाला निमंत्रण करतोय आम्ही कोलाड नाक्यावरती.
थेट शेवटचा एक प्रश्न, जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी कुठपर्यंत आले, कुणाला सोबत घ्याल आणि कुणाला वगळाल?
पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही मगाही सांगितलं, जे येतील त्यांना सोबत घेऊ आणि जे नाही येतील तर आम्ही अकेला चालू, त्यामध्ये काळजी करायचं कारण नाही.
राष्ट्रवादी आपला भिडू असणार आहे.
बघूया आता काय काही ठिकाणी कसं कसं वातावरण त्या ठिकाणी जसं होईल, परंतु त्याला अजून वेळ आहे. पहिले नगरपालिका आणि मग जिल्हा परिषद पंचायत समित्या.